काळ्या दिडग्याची आमटी मला प्रचंड आवडते आणि यावर्षी तर मी एकदा पण खाल्ली नव्हती, कारण हे शक्यतो पावसाळ्यात भेटतात आणि मला कालच्या बाजारामध्ये हे दिसले तर मी जराही विचार न करता पटकन घेतले. चला तर मग आज माझ्या पद्धतीने आमटी बनवूया. तर मी कुकर भातासोबतच ह्याची शेटी पण लावून घेते, कुकरातच शिजायला टाकते, म्हणजे दिडगे चांगले शिजले पण जातात आणि कांदा टोमॅटो टाकला ना त्याचा अर्क छान उतरतो. आता आमटी बनवण्यासाठी थोडा आपल्याला मसाला करून घ्यायचा आहे. तर मी थोडंसं जिरं घेतलं आहे, अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा धने, अर्धा चमचा तीळ आणि थोडंसं खोबरं मंद आचेवर छान भाजून घेतलं. त्यामध्येच आल्याचा तुकडा, थोडं 7-8 लसूण आणि कोथिंबीर घालून बारीक करून घेतलं. आता इथं काय स्कॅम झाला माझ्यासोबत, मी फक्त भांड्यात तेल ओतलं आणि लाईट गेली. मग काय, व्हिडिओचा टॉर्च ऑन केला आणि मग त्यामध्ये मसाला टाकून मसाला छान शिजला की लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि हळद टाकून आमटीला फोडणी दिली. अंधारात कशी बशी आमटी झाली होती, पण चवीला तरी एक नंबर झाले होते. मुलांना धरायचं की हे बनवायचं काही समजत नव्हतं. ठीक आहे, तुम्ही समजूतदार आहे, समजून घ्या. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा.